पेन्शन विक्री करावी की नको हा प्रश्न आपल्या मनामध्ये बऱ्याच मित्रांच्या आहे व या प्रश्नाची उकल, या प्रश्नाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज या ठिकाणी बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, या तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन, प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. व्हिडिओ खूप मेहनतीनं करावा लागतो, त्यामुळे त्याला लाईक करायला सुद्धा तुम्ही विसरू नका. सोबतच मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप ग्रुपची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरून तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ग्रुपला जॉईन होऊ शकता. बघा, पेन्शन विक्रीच्या विषयावर आपण बोलत असताना पेन्शन विक्री म्हणजे काय, पेन्शन विक्री केलीच पाहिजे का, तर बघा या दोन गोष्टीचा आपण पहिले पाहूया. तर मित्रांनो, पेन्शन विक्री म्हणजे आपल्या बेसिकच्या जो पेन्शनचा बेसिक असतो त्याच्या चाळीस टक्के एवढा बेसिक आपण विकतो आणि त्याची एक व्यापक स्वरूपात, मोठ्या स्वरूपात एक रक्कम आपल्याला मिळते. त्या रकमेचा उपयोग आपल्याला भविष्यात आपल्या सेवानिवृत्त सेवानिवृत्तीनंतर होऊ शकतो, त्याला म्हणतात पेन्शन विक्री. मग पेन्शन विक्री केलीच पाहिजे का, असेही सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. तर बघा, पेन्शन विक्री हा सर्व सर्वस्वी त्या कर्मचाऱ्याचा ऐच्छिक विषय आहे. त्यानं जर म्हटलं मला पेन्शन विक्री करायची नाही तरी चालते आणि त्यांनी म्हटलं मला करायची तरी चालते, परंतु मित्रांनो बहुतेक लोक हे या ठिकाणी पेन्शन विक्री करतातच. पुढील प्रश्न, आता आणखी एक प्रश्न निर्माण होतो की पेन्शन विक्री रक्कम कशी काढतात आणि पेन्शन विक्री ची जी रक्कम आहे मग शासन आपल्या कोणती वसुली करते ते ती कोणत्या प्रकारे करते, या दोन्ही प्रश्नाची उत्तर आता आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूयात. तर बघा मित्रांनो, पेन्शन विक्री रक्कम कशी काढतात. सर्व जर पाहिला आपण तर शेवटचा बेसिक शेवटचा बेसिक जो असतो कर्मचाऱ्याचा सेवानिवृत्तीच्या दिवशीचा, तो उदाहरणादाखल आपण या ठिकाणी घेत आहोत त्र्याहत्तर हजार तीनशे. मग आता या त्र्याहत्तर हजार तीनशेवर पेन्शनचा बेसिक जो आहे पन्नास टक्के, तो किती बसणार, छत्तीस हजार सहाशे पन्नास रुपये एवढा बेसिक बसला पेन्शनचा. बघा, प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा. मग आता या पेन्शन विक्रीसाठी हा जो शेवटचा बेसिक असतो आपला पेन्शनचा बेसिक जो असतो त्याच्या चाळीस टक्के एवढा बेसिक म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला त्याची विक्री करता येते. मग आता छत्तीस हजार सहाशे पन्नासचे जर आपण चाळीस टक्के जर त्या ठिकाणी काढले तर ते होतात चौदा हजार सहाशे साठ. आता चौदा हजार सहाशे साठ हा आकडा आपण लक्षात ठेवायचा, या आकड्यावरच आपण पुढचे कॅल्क्युलेशन या ठिकाणी करणार आहोत. तर बघा, चौदा हजार सहाशे साठ जो आकडा आहे आपला या ठिकाणी, तर मग या संदर्भात आता पेन्शन विक्री रक्कम आपल्याला काढायची आहे. तर पेन्शन विक्रीच्या काढतानाचं सूत्र या ठिकाणी असं असू शकते मित्रांनो की चाळीस टक्के बेसिक जो आपण तिथे काढला आहे त्याला गुणीला फॅक्टर आणि गुणीला बारा. मग तुम्ही म्हणाल आता फॅक्टर कुठून आणला, तर प्रत्येक आयोगामध्ये हे फॅक्टर बदलत आलेले आहेत. या सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर बदलला नसला तरी सहाव्या वेतन आयोगानुसार आहे. म्हणजे फॅक्टर असा असतो की सेवानिवृत्ती तुम्ही कोणत्या वर्षी होत आहात, अठ्ठावन्नव्या वर्षी आहे की साठाव्या वर्षी आहे, किंवा एखादा आकस्मिक काही घटनेनं जर मधातच जर कुठे काही झालं माणसाला आणि त्यावेळेस जर ती pension फॅमिली बसवायची असली त्यावेळेस तो फॅक्टर त्या ठिकाणी काम करत असतो. या फॅक्टरवर एक स्वतंत्र व्हिडिओ मी तुम्हाला देणारच आहे. तर बघा, आता आपण जर पाहिलं तर चौदा हजार सहाशे साठ हा चाळीस टक्के बेसिक आपला त्या ठिकाणी झालेला होता आणि हा फॅक्टर की हे जे कर्मचारी आहेत आता हे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे फॅक्टरचा अमाऊंट कोणता वापरतो आपण या ठिकाणी आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर. बघा, अठ्ठावन्नव्या वर्षी जर सेवानिवृत्त होत असाल तर आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर एवढ हाच त्या ठिकाणी फॅक्टर असतो आणि गुणिले बारा. बघा, चौदा हजार सहाशे साठ गुणिले आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर गुणिले बारा या पद्धतीने आपण पाहिलं तर चौदा हजार सहाशे साठ गुणिले आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर याचा गुणाकार येतो एक लाख बावीस हजार सातशे एकोणावीस आणि त्याला गुणिले बारा आणि याचं उत्तर येते मित्रांनो पेन्शन विक्री जर आपली किती ही अमाऊंट या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे तर ही आपली पेन्शन विक्रीची अमाऊंट चौदा लाख बहात्तर हजार सहाशे अठ्ठावीस रुपये एवढी अमाऊंट आपली या बेसिकच्या अनुषंगानं आली. ही आता तुमच्या शंभर टक्के या ठिकाणी pension विक्री कशी करतात ते तुम्ही स्वतःच तुमचं नक्की तुम्ही काढू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही. ही माहिती फक्त या स्वरूपाची माहिती माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळू शकते. सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी पुन्हा तुम्हाला या ठिकाणी सांगेल. आता पुढचा मुद्दा आपला पेन्शन विक्रीची अमाऊंट आपल्यासमोर आली, परंतु आता याची वसुली स वसुली संदर्भानं काय प्रक्रिया असू शकते ती आता आपण पाहूया. बघा, पेन्शन विक्री शासन त्याची वसुली कशी करते तर बघा, आपण जो विकलेला बेसिक असतो हा दरमहा त्या ठिकाणी पेन्शनमधून त्याची कपात होते व ही कपात होत असते मित्रांनो पंधरा वर्ष. पंधरा वर्ष सतत दरमहा आपल्या पेन्शनच्या याच्यातून एवढी अमाऊंट जो विकलेला पेन्शनचा बेसिक असतो चाळीस टक्के त्याची वजावट होत असते. पंधरा वर्ष म्हटल्यावरती किती होणार, एकशे ऐंशी महिने माहवार आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग काय होईल आता बघा, चौदा हजार सहाशे साठ एवढा बेसिक आपण विक्री केलेला आहे आणि एकशे ऐंशी महिने आता एवढी रक्कम आपल्याला शासनास परत करावायची आहे. प ही मुदत पंधराच्या ऐवजी बारा व्हावी अशी मागणी चालू आहे, परंतु सद्यस्थितीत तरी ही पंधरा वर्षे एवढीच आहे. तर मग बघा, म्हणजे चौदा हजार सहाशे साठ गुणिले एकशे ऐंशी, मग याचं उत्तर येते मित्रांनो सव्वीस लाख अडतीस हजार आठशे रुपये एवढी रक्कम आपण शासनास परत करणार आहोत. म्हणजे बघा, विक्री किती केली आपण चौदा लाख बहात्तर हजार सहाशे अठ्ठावीस आणि भरायची भरतो किती रक्कम पंधरा वर्ष आपण सव्वीस लाख अडतीस हजार आठशे एवढी रक्कम भरतो. तफावत आहे याच्यात, परंतु तसा जर विचार करायला गेला तर तुम्ही हे ठरवायला पाहिजे आता बँक व्याज किंवा काय जे तुमच्या डोक्यामध्ये असेल ते प्रश्न तुम्ही या ठिकाणी तुम्ही तुमचेच सॉल्व तुम्हाला करायचे आहेत किंवा पेन्शन विक्री करावी की नको. जरी आपण एवढं व्याज याच्यावर भरत असलो मित्रांनो, परंतु मग आता आपल्याला पेन्शन विक्री करावी की नको या प्रश्नाचं जर उत्तर या ठिकाणीच मिळणार आहे. विक्री केली तर एवढी अमाऊंट भरावं लागते. आता हे बेसिक परत वे प्रत्येकाचं वेगवेगळं असणार आहे, परंतु विक्री केलीच पाहिजे या मताचा मी आहे. कारण काय तर सेवानिवृत्तीच्या वेळेस ज्यावेळेस आपण सेवानिवृत्त होतो त्यावेळेस एवढ्या मोठ्या स्वरूपात कुठलीच बँक आपल्याला कर्ज देताना थोडा विचार करेल किंवा त्या त्याच्यासाठी बऱ्याच कागदपत्रांचा पुरवठा आपल्याला म्हणजे पाठपुरावा त्या ठिकाणी करायला लागणार आहे. आणि जबाबदारी असतात सेवानिवृत्त होताना, मुलाचं शिक्षण असतं, मुलीचं लग्न असतं किंवा एखादी प्रॉपर्टी त्या ठिकाणी घ्यायची असते, त्यावेळेस पेन्शन विक्रीची रक्कम आपल्याला नक्कीच मदतीस येते. मित्रांनो, ही होती अपडेट पेन्शन विक्रीबाबत. याच पद्धतीने अपडेट आपण माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मी देत असतो. मित्रांनो, सविस्तर माहिती सहज असते आणि खात्रीशीर असते. करता आपण चॅनलवर नवे असाल, पुन्हा मी म्हणेल मित्रांनो, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका व मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.